राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी येथे कोळशिंदा सदृश प्राण्याच्या कळपाच्या हल्ल्यात चार शेळ्यांची पिले ठार झाली आहेत, तर चार शेळ्या गायब झाल्या आहेत. यामुळे शेतकऱ्याचे एक लाखाचे नुकसान झाले आहे. बाबुराव चौगले हे शेतकरी काल दुपारी काळम्मावाडीजवळ गायरानमध्ये आपल्या शेळ्या चारण्यासाठी गेले होते. शेळ्या पाणी पिण्यासाठी गेल्या असता कोळशिंदा सदृश प्राण्याने शेळ्यांवर हल्ला केला. या हल्ल्यात शेळ्यांची चार पिली जागीच ठार तर चार शेळ्या गायब झाल्या आहेत.
माझा व्यवसाय आहे शेती आणि पूरक म्हणून आम्ही शेळ्यापालन पूर्वीपासून करत आहे. तरी मी शेळ्या चारण्यासाठी माझ्या आमच्या गायरानाच्या जंगलात आल्या असता मला बकरी शेळ्या पाणी पिण्यासाठी झऱ्यावर गेल्या असताना तरच हा प्राण्यानं माझ्या माझ्या चार पिलांवर हल्ला केला व चार शेळ्या बेपत्ता आहे. ते पण मरण्याची शक्यता असणार असं मला वाटतं, कारण ते अजूनपर्यंत शोधले तरी गावलेले नाहीत. तरी शासन दरबार याचा विचार करावा व आम्हाला त्याची नुकसान भरपाई मिळावी.
याबाबतची माहिती चौगले यांनी प्रादेशिक वन विभागाला दिली असून ट्रॅप कॅमेऱ्याच्या मदतीने जंगलात गायब शेळ्यांना शोधले जाणार आहे. या परिसरात शेळीपालन हा प्रमुख व्यवसाय असून चाऱ्यासाठी शेतकऱ्यांना धोका पत्करून जंगलाचा आधार घ्यावा लागत आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.